माझ्या या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
Lines and Colors या चॅनलला सबस्क्राईब करा.
शेतकऱ्याच्या मेहनतीला खऱ्या अर्थाने साथ देतो तो सर्जा राजा. पाऊस असो, ऊन असो, हा काहीच विचार करत नाही. फक्त शेतकऱ्यासोबत रानात उभा राहतो. दिवसभर राबतो, दमतो, पण थांबत नाही. कधी त्याला थकवा जाणवत असेल का? कधी त्याला वेदना होत असतील का? तरीही तो शांत असतो, कारण त्याला माहिती आहे शेतकऱ्याच्या घराचा खर्च त्याच्यावर चालतो. आज त्याचा सण आहे, बेंदूर अर्थात बैलपोळा. आज त्याला समजते, आज शेतकरी त्याला सजवतो, त्याचा पूजन करतो. त्याचे उपकार रोजचे आहेत. त्याचे ऋण शेतकरी कधीच फेडू शकत नाही. तो फक्त बैल नाही, तो शेतकऱ्याचा जोडीदार आहे, शेतकऱ्याच्या आयुष्याचा आधार आहे. तो शेतकऱ्यांचा सर्जा राजा आहे. बेंदूर असल्यानं मला बैलाचं चित्र काढण्यास सुचलं. मग मी कागद व पेन्सिल घेऊन बैलाचे चित्र काढण्यासाठी बसलो. चित्र काढत असताना एक वेगळाच आनंद असतो. चित्र म्हणजे चित्र नसतं, ते एक ते एक भावनात्मक न केलेली कला असते. अशा तऱ्हेनं मी बैलाचं रेखाटन करत आहे. बैलाचा भावनात्मक चित्र.
बैलाचे चित्र रेखाटताना मला वेगळंच अनुभव येतो. जणू काय मी बैलाच्या अंगावरून हात फिरवत आहे. बेंदूर हा वर्षातून येणारा एकदाच शेतकऱ्याचा सण आहे. असंच तुम्हाला चित्र काढताना व्हिडिओ मी कायमस्वरूपी तयार करत राहीन व तुमचे मला साथ पाहिजे. मी रोज वेगवेगळे व्हिडिओ तयार करतो आणि माझं जे रेखाटन चित्र आहे ते तुमच्यासमोर सादर करतो. मला पण चित्र काढल्यामुळे समाधान वाटतं. ते तुम्ही चित्र पाहावं व चित्र शिकावं असं माझा उद्देश आहे. कला दिल्यानं वाढते. तुम्हाला जर चित्र काढण्याची आवड असेल तुम्ही पण कमेंटमध्ये सांगू शकाल की अमुक अमुक चित्र काढा व कमेंटमध्ये तुमचं काय विचार असतील तर ते व्यक्त करा. आणि असंच चित्र तुमच्यासमोर येण्यासाठी लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. असंच व्हिडिओ तुमच्यापर्यंत रेखाटनद्वारे मी तयार करेन. असंच तुमची साथ राहो. तर पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. चित्र काढताना मन एवढं रमतं की वेळेचं भान सुद्धा राहत नाही. चित्र हे चित्रच असतं. रेखाटूनमधून त्याचा आकार धाडला जातो. जेवढं चित्रामध्ये आपण रमल तेवढं कमीच आहे. असंच तुमची साथ असो. माझ्या चित्रामध्ये भावनात्मक चित्र असेल, जे जेवढं तुम्हाला आवडेल तेवढं मी मनापासून काढण्याचा प्रयत्न करेन. मी एक साधा कलाकार आहे.